बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सुलेमान ह्या देवळ्या गावामध्ये आहे आणि माझ्या शेतकऱ्याच्या बांधाव आहे. बरेचसे आम्ही व्हिडिओसुद्धा घेतलेले आहे. खरं ते कुटुंब आहे ज्यांनी हे जवळपास कांदा वगैरे लावलेला आहे. जवळपास हा 1 ते 1.5 एकर जवळपास कांदा आहे. खाली काय अजून कांदा आहे आणि टमाट्याचा बाग पण आहे यांच्यामध्ये. आपण जो पहिला व्हिडिओ वगैरे घेतला. आजी, मला काय तुम्ही काय सांगता, सांगा की तुम्ही जवळपास हा कांदा लावला, तुमच्या गावामध्ये भयंकर म्हणजे पूर पूर परिस्थिती निर्माण झाली, गावाला नुकसान झालं. आता तुमची काय मागणी आहे सरकारकडं?
आमचं एवढा लावलेले कांदे फार सडून गेले. 4 रोज पाणी होतं त्याच्यात.
ह्या कांद्यामध्ये?
हा, या कांद्यामध्ये.
बर बर
हा, असं बोला आता बाळतो.
बर, काय सांगताल तुम्ही खरं तर कांदा
काही नाही, अतिवृष्टी झाल्यामुळं या 2-3 दिवस कांद्या आणि टोमॅटो पिकात भरपूर पाणी होतं. त्याच्यामुळे टोमॅटो पीक पूर्ण जे बांधलं होतं आपण, तारी वगैरे हे सगळं पडलं, खुट्या बी पडल्या त्याच्यामुळं, पावसामुळं, अतिरिक्त पावसामुळं, पाण्यामुळं.
किती रुपये ह्या कांद्याला खर्च आला बरं साधारण?
कांद्याला साधारणतः 25-30 हजार रुपये आला.
25. काही शासनाकडून काही तुम्ही लोन वगैरे काही घेतलं होतं का? बँकेकडून काही कर्ज वगैरे काही काढलं होतं का?
नाही. कर्ज वगैरे नाही.
कर्ज वगैरे काही घेतलं?
काही नाही.
बरं, आता शासनाकडे तुमची काय अपेक्षा आहे?
नाही नाही, शासनाकडे आपली एवढीच अपेक्षा राहील की जो खर्च झाला आहे निदान हे पाहून नुकसान भरपाई द्यावी.
सरकार एका टायमाला तुम्हाला आठवत असेल, इलेक्शनच्या काळामध्ये म्हणलं होतं की सरसकट आम्ही शेतकऱ्याचा कर्ज माफ करू म्हणून, कर्ज माफ माफ म्हणले होते राज्याचे मुख्यमंत्री. त्या बाबतीत तुमचं काय मत आहे का?
नाही नाही, माफ करायला पाहिजे कर्ज शासनाने, कारण शेतकऱ्याचे आता हे निसर्गाच्या याच्यामुळं किती आतोनात नुकसान होतं आहे नाही का, हे बी लक्षात ठेवलं पाहिजे शासनाने. शेतकरी म्हणजे त्याला नुसताच पैसा किंवा भरपूर नफा आहे अशातला काही प्रकार नाही, संकट भरपूर आहेत ना.
बरं, आपण काही कांदा वगैरे काही साठवण वगैरे काही ठेवलेलं आहे?
नाही, कांदा वगैरे नाही. फक्त माझं टोमॅटो पिकाचं जवळजवळ त्याला 50-60 हजार खर्च झाला होता मला.
टोमॅटो.
तो पूर्णच गेला, पाणी साठल्यामुळं तो पिकला सगळा हे झाला नाही का म्हणजे.
ताई, काय सांगताल खरं तुम्ही?
तळ्याच्या खालून जमीन आहे आमची.
खरं तर तुमचं टमाट्याचं वगैरे नुकसान वगैरे झालेलं आहे.
काय कष्ट करायचे आणि हे पाऊस झाला की सगळंच हे होतंय, वायाला जातंय. मुलांचे शिक्षण सगळं याच्यावरच आहे ना आपलं, शेतकऱ्याच्या ह्याच्यावर. मुलांची फी कशी भरायची आता?
बरं, तुमच्या नदीवरचा पूल पण वाहून वगैरे गेला.
वाहून गेला. मुलांना शाळेत जाताना आलं 2-4 दिवस. आणि गावात म्हणजे आम्हाला काही आणायला सुद्धा जाता येत होतं, किराणा, पीठ हे. आता लाईट पडली आमची, दोन चार खांबले पडलेत, लाईट नाही.
पाणी सुद्धा नाही आम्हाला.
मग आता LTचे लाईट कधी येणार, काय होणार?
LTचे
काय तुमच्या पिकाची कुणी पाहणी वगैरे काय पंचनामा वगैरे काय केला शासनाचा?
नाही, कोणीच नाही केली.
तलाटे नाही नाही, तलाटे ते खाल्ले पूर्व भागात आले तर इथं आले नाही काल.
नाही. नदीच्या.
नाही का सावंत फुले नाही का
हं, हं.
आज आलता इथं
ते तलाटे इथं नाही आले, पंचनामा वगैरे नाही झालेलं.
पंचनामा केलाच नाही?
नाही.
हा हा, नाही केला.
एकीकड राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी तातडीने सांगितलं होतं की शेतकऱ्याचे ताबडतोब पंचनामे करा. बऱ्याचशा आष्टी तालुक्यामधील बरेचसे पूर परिस्थिती निर्माण झाली, काहींच्या गाया वगैरे, सोलरचे पंप वगैरे, घरातलं अन्नधान्य सगळं काही वायाला गेलं. पण एकीकडे हा बीड जिल्ह्यातले शासकीय अधिकारी शेतकऱ्याच्या मात्र अद्याप तरी बांधावर आले नाहीत. म्हणजे अतिशय दुर्दैवी वगैरे गोष्ट आहे. पण मला सांगा.
थांबा थांबा, मी एक सांगतो. मी सावंत फुले आणि कृषी अधिकारी खोमणे त्यांना मी माझे स्वतःचे व्हिडिओ आणि फोटो पाठवले टमाट्याचे.
बरं, अधिकारी दोघंही आले नाही.
तरी पण आले नाही. हा, दोघांना पाठवले. मग व्हॉट्सअपला आहे आत्ता बी. हा, दोघं बी आले नाही. म्हणजे टोमॅटोचं एक चार पाऊस झाला त्या दुसऱ्या दिवशी पाठवलं होते. अजून काय आले नाही काय नाही.
तो काय म्हणला, आम्हाला नदीकडा भाग करायचा आहे बा सांगितलेला आहे. हे काय सडकाच्या वरचा भाग नाही म्हणला.
नदीच्या खाल्ला भाग हा.
हा, ते काय आमच्या वारात आले नाहीत. हा तलाठी भाऊसाहेब इथून गेलेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना काय विनंती तुम्ही करता?
माझी एकच विनंती आहे अजित पवार साहेबांना की तुम्ही जे जे आता लाईटचं पाण्याचे नाही, लाईटची व्यवस्था नाही, जे जे पोल पडलेत, आता आमच्या DPवरले 6 पोल पडलेत, मग त्यांनी तात्काळ काम करायला पाहिजे, आदेश द्यायला पाहिजे MSCBला की ते पोल रवा, लाईट दुरुस्त करा, नाही का LT वगैरे. म्हणजे एवढी अपेक्षा आपली, नाही तर मग अजून बी बऱ्याच दिवस लाईट येणार नाही. मेन लाईटचा समजा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, गावापर्यंत चालू झाली, पण LTचे जे पडले DP नंतरचे त्याचं काय?
एकीकडं हे जे तलाठी भाऊसाहेब जे आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना त्या शेतकऱ्यांनी त्यांना फोटो वगैरे टाकले, व्हिडिओ वगैरे टाकले, अद्यापसुद्धा तो जो काही अधिकारी आहे तो शेतकऱ्याच्या बांधावर आला नाही. आजी असं सांगतात की नदीच्या जे कडाचे जे आहे जे नुकसान वगैरे झालेत त्यांची वगैरे पाहणी करायची आम्हाला सांगितली, पण जे शेतकऱ्याचं जे नुकसान जे झाले त्यांच्याकडे कधीही शासन प्रशासन आणि सरकार यांना कधी मदत देणार, हीच खरी तर दुर्दैवी जी अवस्था आहे ह्या बीड जिल्ह्यातून.